जनरल नॉलेज या चॅनलवरचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे विष्णू मंदिर म्हणा किंवा मंदिर म्हणा, टेम्पल कोठे आहे? Which is the big temple in the world? दुनिया में सबसे बडा मंदिर कौन सा है? हा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्ही याचं उत्तर द्या. एक, दोन, तीन. कंबोडियातलं अंगकोर वाट हे जे मंदिर आहे, जगातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे. बाराव्या शतकामध्ये बांधलं गेलेलं आहे. सूर्यवर्मन द्वितीय याने ते बांधलं आहे. चारशे दोन एकरामध्ये ती जागा आहे. त्याला काही लोक महाविष्णू क्षेत्रम असंही म्हणतात. भारतातलं सगळ्यात मोठं मंदिर कोणतं आहे? तर ते विष्णूचं मंदिर जे आहे श्रीरंगम तिरुप तिरुचिरापल्ली तामिळनाडूमधलं श्री रंगनाथ स्वामी मंदिर हे सगळ्यात मोठं मंदिर आहे. एकशे पंचावन्न एकराचा एरिया आहे. त्याच्यामध्ये इतर एकोणनव्वद मंदिरं आहेत, एकवीस गोपुरं आहेत, एकोणचाळीस मंडप आहे आणि सगळ्यात जुनं म्हणजे पहिल्या शतकात ते बांधलेलं आहे.